Anant Vichar News मध्ये आपले स्वागत.
सोशल फाउंडेशनच्या वतीने समस्त सोलापूरकरच्या मदतीने चाळीस ते पंचेचाळीस लाख नागरिकांच्या संमतीने सहकार्याने सोलापूर जिल्ह्याची यात्रा यावर्षी पहिल्यापासून सुरुवात करतोय. त्याची सुरुवात सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पासून. सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे आणि दोन ऑक्टोबर हे महात्मा गांधी जयंती आहे. सत्तावीस सप्टेंबरच्या निमित्तानं पर्यटन करावं आणि महात्मा गांधींच्या स्वप्नातलं खेड्याकडे चला, स्वच्छता ही संकल्पना घेऊन आपल्या माध्यमातून जिल्हा जिल्ह्याच्या बाहेरील लोकांना मी आवाहन करतो की सोलापूर जिल्ह्यातून आपण प्रवास करा, पर्यटन करा. जे सोलापूर जिल्ह्यातले आहेत, बाहेर आहे, त्या समस्त सोलापूरकरांना विनंती करतो, दोन दिवस आपल्या सोलापूरसाठी तुम्ही द्या. सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल, महाविद्यालय असेल, या सगळ्यांना सुद्धा सहली आपला तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात जावा, ज्याला कुठे जायचं तिथे जा. महिला बचत गटाने सुद्धा वेगळे उत्पादक बघावे, शेतकऱ्यांनी सुद्धा या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्यापेक्षा चांगलं कोण पिकवतं हे पाहून आपल्या करण्याचा प्रयत्न करा. सरपंचाला सुद्धा मी आव्हान करतो की त्यांनी सुद्धा आपल्यापेक्षा चांगल्या ग्रामपंचायती कुठल्या याचा अनुकरण आपल्याला करता येते का, जेणेकरून जिल्हा अंतर्गत काय चाललंय, आपल्या जिल्ह्यात चांगलं काय आहे, या सगळ्या गोष्टी एकमेकांना व्हावी. बाहेरच्या लोकांना सुद्धा काही ठराविक मंदिर माहिती आहेत, ठराविक धार्मिक स्थळ माहिती आहेत, परंतु ह्याच्या बाहेर जाऊन अनेक स्थळ आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये काही स्थळ चांगली चांगले आहेत. मला असं वाटतं ज्याला जे स्थळ आवडतं, धार्मिक स्थळ, ऐतिहासिक स्थळ, प्रेक्षणीय स्थळ असो, एखादं चांगलं गाव असो, किंबहुना कृषी पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात आता सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. कृषी पर्यटन असलेलं शेतामध्ये मुक्काम करायला, शेतामध्ये मुक्काम करावा. तर मला असं वाटतं की हा जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रयोग आहे. हा जिल्ह्याचा जिल्ह्याची जत्रा आपण करायला लागलेला आहे. जिल्हा पर्यटन सप्ताह म्हणून जातो. मी सर्वच नागरिकांना, समस्त महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा नम्र आव्हान करतो की पण या ठिकाणी यावं, पांडुरंगाच्या दर्शनाबरोबर, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाबरोबर, कुडल संगमेच्या हरिहरेश्वरच्या दर्शनाबरोबर, रामदैवत दैवत सिद्धरामेश्वरांच्या बरोबर असे अनेक धार्मिक स्थळ आहेत, त्या ठिकाणी जावा, तर आशीर्वाद घ्या आणि आम्हा सोलापूरकरांना योग्य ते मार्गदर्शन करून सोलापूर हे कसं सुधरेल याच्यासाठी मार्गदर्शन करावं आणि सोलापूर आर्थिकदृष्ट्या संपन्न हा सोलापूर जिल्हा व्हावा, बौद्धिकदृष्ट्या संपन्न व्हावा, सुसंस्कृत सोलापूर जिल्हा व्हावा याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.
सोलापूर जिल्ह्यात हा पहिला उपक्रम.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा सतरा सप्टेंबरला काल हा जन्मदिवस होता आणि दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा सप्ताह म्हणून तीन टप्प्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पानंद रस्ते असतील, दुसरा टप्पा प्रत्येकाला घर देणं असेल आणि तिसरा टप्पा जिल्हाधिकाऱ्याला अधिकार दिले, तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या दृष्टीने, तालुक्याच्या दृष्टीनं, गावाच्या दृष्टीनं काही वेगळं करायचं असेल तर ते जिल्हाधिकाऱ्याला. दुसरं, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार जे जाहीर केलेले आहेत त्याची सुरुवात सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. त्याच्यात सुद्धा पुरस्कार जे आहेत, तालुका स्तरावर तीन पुरस्कार आहेत, बक्षीस आहेत, जिल्हा स्तरावर तीन बक्षीस आहेत, रा-, विभाग स्तरावर तीन बक्षीस आहे आणि राज्य स्तरावर तीन बक्षीस आहेत. त्याचा जर संदर्भ घेतला तर मला असं वाटतं की मला हे सर्व गोष्टी पूरक आहेत. गावं समृद्ध होत झाली की ऑटोमॅटिक लोक गावाकडे येण्याचं आकर्षण वाढत असतं आणि मला असं वाटतं की सरकारचं सुद्धा अप्रत्यक्षित ह्या योजनेला सपोर्ट असल्यासारखा झालेला आहे आणि त्याचा फायदा आम्ही समस्त सोलापूरकर नक्की घेऊ.
बापू, सोलापूर जिल्ह्यातील काही भाग हा दुष्काळग्रस्त आहे, त्याच्यामुळे कदाचित पर्यटन चालनाला देखील वाव मिळत नाहीये.
त्याच्यात वेगळं पण काहीतरी आहे, पण ते आपल्याला शोधता आलं पाहिजे. निसर्ग कुणालाही असा मोकळा सोडलेला नाही. निसर्गाचं देणं जे आहे ते आम्हाला शोधून ते आमच्या यशामध्ये कसं भा हे करतात त्याचं परिवर्तन केलं. धन्यवाद.